मनोज जरांगे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करताना अपशब्द वापरले. त्यावरून विधानसभेमध्ये आज जोरदार पडसाद उमटले. याच मुद्द्यावरून जरांगे यांच्या अटकेची मागणी करताना भाजपाचे आमदार आशिष शेलार आणि प्रवीण दरेकर यांनी गंभीर आरोप केलेत. तसेच शेलार यांनी SIT चौकशीची मागणी लावून धरल्यामुळे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी SIT चौकशीचे आदेश सरकारला दिले. यावर SIT चौकशीत मी खरा ठरलो तर ज्याने चौकशीचे आदेश दिले त्याला जेलमध्ये टाकावे लागेल असे वक्तव्य मनोज जरांगे यांनी केलंय. पाहुयात.
ज्याला भिवू नाही त्याने कशाला भ्यायला पाहिजे? बिनधास्त करा आणि तुमचीही होऊ द्या, सगळ्या मंत्र्यांची सुद्धा होऊ द्या, कोणी कोणी काय काय षडयंत्र रचले तुमचीही होऊ द्या, अर्धवट करू नका. आणि मराठा बांधवांना सांगतो मी, हे मी आधीच सांगितलेलं आहे. कधी आपली परवा बैठक होती त्या दिवशी की हे षडयंत्र रचायला लागलेत मला गुंतवायसाठी, तसे लोक यांनी तयार केले तर मुंबईत नेऊन बसविलेले, हेही मी आधीच सांगितलेलं आहे मराठा समाजाला. त्याच्यानंतर मला काय बोलायचं ते मी बोललेलं आहे. त्यापेक्षा सरळ सांगितलं, तू इकडं काय षडयंत्र करतो, मीच तो आहे घरी येतो, चल, हे सांगितलेलं आहे मी. हां, कारण हे मला गुंतविणारच होते, कारण मराठा समाज यांच्या पूर्ण विरोधात गेला आरक्षणासाठी. मग स्वतःच्या लेकरासाठी मराठी विरोधात नाही जायचं, तो यासाठी का तुला मोठं करायसाठी आम्ही घातले ना 15-20 वर्षे आणि मागचे बी 50 वर्षे म्हणजे 70 वर्षे एकूण तुम्हाला मोठं करण्यातच. एवढा निर्भीड आणि निष्ठावान यांना आंदोलक भेटला नव्हता, म्हणून हे माझ्यावर सगळे जळायला लागले, म्हणून ही सगळी टोळी एक झाली. हा, हे म्हणतात ना सगळा मराठा समाज माझ्या बाजूने, कुणी नाही मराठा समाज तुझ्या बाजूने, हा ते नेते आहेत. आणि मराठा बांधवांनो, हे यंत्रणेचा दुरुपयोग करून मला गुंतविणार आहे, ते मी आधी सांगितलं. मी भेटच नाही तर लोक दवाखान्यात जाते चौकशा करायला लागल्यावर, मला चौकशीला बोललो मी असं सलांसहित जायला तयार आहे, पण मराठ्यासाठी एक इंच भेटत नसतो. किती डाव रचव रे, हा किती रचव, तू काय यासाठी रचायचं, तुला काय करायचं तर कर. मी ह्या मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय हटतच नाही. तुम्ही न टिकणार आहात, आता चुकीच्या मागण्या करतो. आमच्या आई बहिणीला हाणता, त्या टायमाला तुम्ही हसता, दातडं काढिता गृहमंत्री असून. आज किती वाईट वाटायला लागलं आता स्वतःवर आल्यावर. मी माझ्या जातीकडून बोललो, माझ्या माता माऊलीला मारलं तिकडून बोललो, आता मग यासाठी त्यासाठी आहे ना. आणि जर माझं सगळं खरं निघलं तर SITला मात्र देवेंद्र फडणवीसला जेलला टाकावं लागेल. हां, यंत्रणा मात्र घटनेला धरून आणि कायद्याला धरून वापरा. ते ईडीसारखे भेवट दाखवून लोकांमध्ये टाकायसारखे नका टाकू. तुम्ही निष्पाक पक्षपातीपणाला लढा, ज्याने माझ्या विरोधात लावली त्याला जेलला टाकावं लागेल. कारण मला माहिती आहे माघारी कोण आलोय का मीच आलोय, कारण मी पळकोटा नाही आहे. मला घेऊन चालले होते कारण माझ्या डोळ्यात ते सांगतो मी आता, यासाठी त्यांना मी सांगतो आता.